चोपडा ग्रामीण पोलिसांनी गावठी कट्टे आणि जिवंत काडतुसे वाहतूक करणाऱ्या 2 जणांना अटक करून सुमारे 1,50,000 रुपयांचा मुद्देमाल जप्त केलाय. ग्रामीण पोलीस स्टेशनचे निरीक्षक महेश टाक यांना मिळालेल्या गोपनीय माहितीनुसार चोपडा वैजापूर रस्त्यानं दोन इसम गावठी कट्टे घेऊन मोटारसायकलनं प्रवास करीत असल्याची माहिती मिळाली. त्यानुसार बोरा अजंटी या गावालगत वनविभागाच्या नाक्यावर सापळा रचण्यात आला. या कारवाईत दोघांकडून 2 गावठी कट्टे, 11 जिवंत काडतुसे, मोबाईल आणि मोटारसायकल असा मुद्देमाल जप्त करण्यात आला. या प्रकरणी चोपडा ग्रामीण पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल करण्यात आला असून पुढील तपास पोलीस निरीक्षक महेश टाक यांच्या मार्गदर्शनाखाली सुरू असल्याचं उपविभागीय अधिकारी अण्णासाहेब घोलप यांनी सांगितलंय.
चोपडा ग्रामीण पोलिसांना माहिती मिळाली होती की दोन इसम मोटरसायकलवर उमरटी बाजूकडून येत आहेत आणि त्यांच्याकडे गावठी कट्टा आहे. मिळालेल्या माहितीप्रमाणे ग्रामीण पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक टाकसाहेब आणि त्यांची टीम यांनी बोराजंटी जवळ ट्रॅप लावला आणि एक मोटरसायकल त्यांनी थांबवली. त्या मोटरसायकलवर दोन लोक होते. त्यांची व्यवस्थित झडती घेतली तर त्यांच्याकडे 2 गावठी कट्टे आणि 11 काडतूस असे मिळून आले. त्यांना विचारपूस केली तर त्यांनी मध्य प्रदेशातली जी पार उमरटी आहे त्या ठिकाणाहून ते गावठी कट्टे आणले होते आणि धुळे येथे घेऊन जात असल्याबद्दल त्यांनी माहिती दिली. दोन्ही आरोपी जे आहेत ते धुळ्याचे आहेत, एक मोहाडीचा आहे आणि एक दुसरा धुळे शहरात राहणारा आहे. रेकॉर्डवरचे गुन्हेगार आहेत आणि गंभीर गुन्हे दाखल आहेत ह्या लोकांवर. साधारण त्यांच्याकडून 2 गावठी कट्टे 50,000 रुपये, काडतुसे साधारण 11 काडतूस होते 11,000 रुपयाचे, त्यांचे मोबाईल आणि पल्सर असा मिळून सगळा 1,33,000 रुपयाचा मुद्देमाल जप्त केलेला आहे. गुन्हा दाखल केला आहे, आरोपीला अटक केलेली आहे आणि पुढील कारवाई आमचे ग्रामीणचे पोलीस करत आहेत.
लोकनायक न्यूजकरिता प्रतिनिधी विनायक पाटील, चोपडा.
Loknayak news.